अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये नऊ द देवींची पूजा केली जाते. त्याचबरोबर बघा घरोघरी घटस्थापनासुद्धा केली जाते आणि त्यासोबतच अखंड द देव दिवा जो आहे तो सुद्धा तेवत ठेवला जातो. असे म्हणतात की नवरात्रीच्या काळामध्ये माता जगदंबा देवलोकाहून पृथ्वीवरती येत असते अशी मान्यता आहे. मग आता बघा तुमच्याकडे जर घटस्थापना होत नसेल तर अखंड दिवाही तुम्ही तेवत ठेवत नसाल, पण बघा आपल्या या पृथ्वी तलावरती या नऊ दिवसांमध्ये कणाकणांमध्ये आई भवानीचं स्वरूप निर्माण झालेलं होतं. म्हणून तुम्ही सुद्धा बघा दररोजच्या देवपूजनामध्ये किंवा देवपूजेमध्ये या गोष्टी ज्या आहेत ना त्या आवर्जून कराव्यात. याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की जाऊन तो पाहू शकता. आणि बघा या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. घटस्थापना होत नसेल तर असं म्हणतात की या नऊ दिवसांच्या अगोदर आपण सर्वांनी बघा स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. नवरात्र म्हणजे स्वच्छता आणि या दोन गोष्टींकडे सर्वांचं जास्त लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून तुम्ही घटस्थापना करत नसाल तरी तुमचं घर अगदी स्वच्छ करून घ्या. म्हणजे बघा आता तुम्ही दररोजच्या वापरातले जे काही कपडे आहेत ते तर तुम्हाला शक्य झालं तर नक्की देऊ. आणि देवघर आता बघा देव नऊ दिवस आता हा देवपूजेचा विषय मी तुम्हाला नंतरच बोलेल कसं करायचं ते. नऊ दिवस बघा पूजेचं तर बघा सर्वात अगोदर पहिले तुम्ही देवघर बघा हलवण्यासारखं असेल तर देवघर खालून वरती तुम्ही ते पुसून घेऊ शकता. कारण घट बसल्यानंतर आपण सारखं सारखं हलवत नाही. जाळं जळमटं लागले असतील तर ते आधीच काढून घेतले असतील तुम्ही. त्यानंतर बघा तुमचं देवघर हलवण्यासारखं असेल तर मग थोडंसं सरकवून मग ते व्यवस्थित त्याच्या खालची फरशी वगैरे जी आहे ती तुम्ही प पुसून घेऊ शकता. अगदी कानाकोपऱ्याला लागलेले जे काही जाळ्या बिळ्या असतील ते सर्व तुम्ही पुसून घेऊ शकता. आणि देवघर जे आहे ते आपलं स्वच्छ करून घ्यायचे. देवघराला बघा तुम्ही काय तोरण वगैरे लावले असतील तर तेही तुम्ही काढून घेत घ्यायचं आहे. त्यानंतर बघा जे काही बसण्याचं आपलं आसन वगैरे असतं, पोथ्या वगैरे असतात. आता बघा दुर्गा सप्तशती किंवा इतर काही ग्रंथ वगैरे तुम्ही पठण करणार असाल किंवा ठेवण्यासाठी जे काही तुमचे देवाचे कपडे असतील ते जरी वापरलं वापरत असाल तर ते स्वच्छ करून घ्या. आणि बघा आता चौरंग आला, पाट आला, तेही तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. नवरात्रीच्या दिवसामध्ये सगळी कामं जे आहेत ना ते तुम्हाला करवायचं करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं की देवघरामध्ये तुम्हाला दिवा बघा दिवा, देव, समय, निरंजन हे सर्व अगदी तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहेत, लखलखीत असायला पाहिजेत. बघा अगदी पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला देवपूजेसाठी जे जे साहित्य लागणार ते सर्व तुम्ही स्वच्छ करून घ्यायचे. स्वच्छतेकडे तुम्हाला ध्यान ठेवायचं आहे. कारण नवरात्रीच्या काळामध्ये बघा जर तुम्ही देवपूजा केली तर तुम्हालाही बघा आई भवानीच्या बघा आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू शकते. तर त्याच्यामुळे बघा मुख्य दरवाजा बघा मी सांगते, घर तर स्वच्छ आपण करतच असतो पण अंगण, मुख्य दरवाजा हाही बघा तितकाच महत्त्वाचा आहे. तुम्ही बघा दरवाजा जो आहे मुख्य दरवाजा तो आतून बाहेरून व्यवस्थित पुसून घ्यायचा. जाळे जळमट असतील तर ते काढून घ्यायचे. आपला मुख्य दरवाजाच्या बाहेरून ते स्वच्छ करून घेऊ शकता. तोरण लावलेले असतील, सुकलेले असतील तर ते काढून घ्यायचं आहे. सुकलेले तोरण दरवाजावरती अजिबात ठेवायचे नाही.
बघा जे काही असेल जुनं वगैरे दरवाजाला लावलेलं ते सर्व तुम्ही काढून घ्या आणि दरवाजा जो आहे तो मुख्य दरवाजा तुम्ही हे करा. त्यानंतर दरवाजावरती तुम्हाला हळदीने कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकच्या रिद्धी सिद्धीच्या ज्या दोन रेषा आहेत त्याही तुम्हाला द्यायच्या आहेत. बघा आणि लक्ष्मीचे पावले देखील तुम्हाला काढून घ्यायचे आहेत आणि लक्ष्मीच्या पावलांना हळदी कुंकू व्हायचं आहे. घर, अंगण, दरवाजा अगदी तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता बोलूया आपण देवघराबद्दल. बघा स्वच्छता बघा सर्वात पहिले तुम्हाला नवरात्रीच्या आधीच या गोष्टी करायच्या असतात. जर तुम्ही नवरात्रीच्या आधी या गोष्टी करायला तुम्हाला वेळ मिळाला नसेल तर मग तुम्ही या नवरात्रीच्या काळामध्ये सुद्धा जेव्हा कधी तुम्हाला टाईम भेटेल त्यावेळेस मग आहे ना तो टाईम भेटेल म्हणण्यापेक्षा थोडासा वेळ काढा, जास्त वेळ लागत नाही. आता बघा नवरात्रीमध्ये आपल्याला बऱ्याचशा नियमांचं पालन करणं गरजेचं असतं. काही रूढी परंपरा न म्हणता बघा या गोष्टीला तुम्ही प्राधान्य द्या, स्वच्छतेकडे तुम्ही प्राधान्य द्या. बघा आपल्या शरीराला एक चांगली शिस्त लावणे पाहिलं तर खूपच महत्त्वाची ही गोष्ट आहे. या नऊ दिवसांसाठी तुम्ही काय का कायमच बघा या गोष्टी वापरात आणल्या तर बघा खूपच छान होईल. म्हणजे कसं की बघा आता नऊ दिवसांमध्ये काळे रंगाचे कपडे घालू नये, काळ्या रंगाचे कपडे घालू नये, कारण ते नकारात्मकताचं प्रतीक मानलं जातं. या दिवसामध्ये लाल, पिवळे, हिरवे, गुलाबी अशा रंगाचे कपडे तुम्ही वापरू शकता. नऊ दिवसांमध्ये वेगवेगळ्या रंगाचे व्हिडिओ क कधी वापरायचे त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्यामुळे तुम्ही पाहिला नसेल तर तो नक्की जाऊन पाहू शकता. तर बघा हे जे काय वेगवेगळ्या दिवसानंतर वेगवेगळ्या रंगाचे कपडे परिधान करणे हे सगळं आता बघा थोतांड आहे असं बरेच जण म्हणतात, याला काही शास्त्रीय पुरावा नाही आहे. तर बघा त्याला तुम्ही जास्त महत्त्व न देता तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ते करू शकता. रंगाला तरी महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही काळा रंग सोडून इतर कुठल्याही गोष्टी ज्या आहेत ना त्या नवरात्रीमध्ये तुम्ही करू शकता. बघा ज्या रंगाचे कपडे आहेत त्या त्या दिवशीचे ते तुम्ही कपडे घालू शकता. कपडे स्वच्छ असावेत. बघा नवरात्रीमध्ये कधी कधी मासिक पाळीच्या वेळेस वगैरे कपडे घातलेले असतात, ते जर चुकून बघा आपले असेच ठेवले गेलेले असतील तर त्या दिवशी बघा नवरात्रामध्ये ते कपडे आपण चुकूनही घालू नये. देवपूजा करत असतो आपण, त्यामुळे या दिवसांमध्ये ना जवळपास असलेल्या देवीच्या मंदिरात सुद्धा जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही बघा अगोदरच हे सर्व साडी ड्रेस जे काय ते न वापरत असलेले अगदी स्वच्छ आणि जर वापरलेले असतील तर ते स्वच्छ धुतलेलेच तुम्ही या ठिकाणी घ्या. त्यानंतर काय करू शकता तर तुम्ही बघा स्वच्छ कपडे बघा प्रामुख्याने घालण्याचा प्रयत्न करा. मांसाहार, मद्यपान हे सुद्धा तुम्हाला नऊ दिवसांमध्ये करायचे नाही. तुमच्याकडे घटस्थापना असेल अथवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला हे अजिबात करायचे नाही. तुम्ही घरामध्ये जर मद्यपान आणि मांसाहार करत असाल तर या कालावधीमध्ये तुम्ही करू नका. या नऊ दिवसांमध्ये बघा तुमच्या घरामध्ये कवा कन्याभोजन किंवा क सवासणं आली, कुमारिका आली तर तिला देवीचं स्वरूप समजून नक्कीच घरामध्ये आल्यानंतर तिला तुम्ही हळदी कुंकू लावा, हातावरती थोडीशी साखर द्या, फळे असतील तर फळे द्या. मग घरामध्ये एखादं तर फळ आपल्या असतंच, न नसेल तर मग साखरसुद्धा तुम्ही तिच्या हातावरती देऊ शकता आणि त्यांचे आशीर्वाद घेऊ शकता. जर बघा या कालावधीमध्ये नवरात्रीच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला मासिक धर्म आला तर बघा पूजा साहित्य, देवघर हे जे तुम्ही स्पर्श केलेला केला नसेल तर अतिउत्तम. कारण बघा या नवरात्रामध्ये अनेक जण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास देखील करत असतात. बघा तुम्ही देखील उपवास करत असाल तर ही चांगलीच गोष्ट आहे, काही हरकत नाही. कारण या नऊ दिवसांमध्ये बघा तुम्ही आतापर्यंत केला नसेल तर अष्टमीचा महाअष्टमीचा उपवास जर तुम्ही जर केला तर बघा आई आई भवानीचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. अष्टमीचा एक उपवास केल्याने सुद्धा तुम्हाला नऊ दिवसाचे उपवास केल्याचे पुण्यफळ प्राप्त होऊ शकतं. त्यामुळे अष्टमीचा एक उपवास सुद्धा तुम्ही आवर्जून करू शकता. आता नवरात्रीच्या बघा जसं सांगितलं होतं की तुम्हाला देवघर साफ करावं, समया निरंजन आसन पाट चौरंगावरती देवघरासाठी वापरणारे जे कपडे आहेत ते स्वच्छ करून घेतल्यानंतर बघा पहिल्या दिवशी अगदी व्यवस्थित आपली पूजा झाली असणार आहे. लक्ष्मीची पावलं बिवलं तुम्ही काढून घेतलेलं, तुळशीला पाणी वगैरे घातलं असणार आहे, रांगोळी दररोजच्या दररोज तुम्हाला काढायची आहे. त्याचबरोबर देवपूजेला बसताना तुम्हाला आसनाचा वापर करायचा आहे. प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावून छान देवपूजा तुम्ही करू शकता, लाल फुलाचा वापर करू शकता. या दिवसामध्ये बघा दररोज तुम्हाला शक्य झाले तर आई भगवतीला तुमच्या घरामध्ये कोणती देवी असेल तुम्ही दररोज तिला एक लाल फूल जरी वाहिलं तरी खूप चांगलं होईल. गुलाबाचं फूल नाही भेटलं तरी जास्वंदाचं तर फूल कमीत कमी भेटलं तर तेही सुद्धा तुम्ही वाहू शकता. बघा देवघरामध्ये आपली देवी आईला तुम्ही पाहिलं तर बघा खूप छान होईल. कारण बघा नऊ दिवस तुम्हाला दररोज असंच करायचं आहे. बघा आता देवपूजा नाही नाही करत हा एक वेगळा विषय आहे, फार नाजूक विषय आहे. पण बघा याच्यावरती बरेचसे व्हिडिओ आहेत आणि आपल्याही चॅनलवरती व्हिडिओ आहे, तोही तुम्ही पाहू शकता. बघा ज्यांच्या आपापल्या घरामध्ये कुळाचाराप्रमाणे कुलधर्माप्रमाणे काही लोक देवपूजा करत असतात नऊ दिवस, काही लोक म्हणतात की करू नये. आता तुमच्या घरामध्ये जशी पद्धत असेल, परंपरा असेल तसं तुम्ही करू शकता. फक्त आई भवानीला सोडून मग देवी भट बसवलेली असते घटी, त्यामुळे तिला सोडून बाकी इतर देवदेवतांची पूजा केली तरी सुद्धा चालते, त्यामुळे तुम्ही ते करू शकता. बघा तुम्हाला दररोजची घटस्थाप घटस्थापना आपण दररोज नाही एकदाच करत असतो. तर देवपूजेबद्दल मी तुम्हाला सांगते. पहिल्या दिवशी बघा सर्व देव व्यवस्थित करून तुम्ही आसनावरती बसवलेले असतील. त्यानंतर बघा देव तो विड्याच्या पानावरती ठेवले असतील, नागवेलीच्या पानावरती तुम्ही ठेवले असतील. सर्व देवांना तुम्हाला गंध अक्षता लावून तुम्ही मांडणी करून घेतली असेल. हळदी कुंकू अक्षता फुले या दिवशी आवर्जून तुम्ही आणून वाहिली असतील. त्याचबरोबर सर्व देवांना फुले वाहून नमस्कार करायचा. आणि आता बघा मंगल कलशाबद्दल सा बोलूया. बघा की देवपूजेच्या अगोदर तुम्हाला मंगल कलशाची पूजा करायची. असं म्हणतात की समुद्र मंथनातून प्राप्त होणाऱ्या अमृत जे समुद्र मंथनातून प्राप्त झालं त्या अमृताचंच हे कलशामध्ये ठेवायचं. यासाठी मंगल कलशाची निर्मिती झालेली होती. त्यामुळे या कलशामध्ये अमृत ठेवलं गेलं. तेव्हापासूनच बघा कलश हा शुभ प्रसंगी वापरला जातो. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण कलश स्थापनेने गणपती पूजनाने करत असतो. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये जर देवकल मंगल कलश नसेल तर तुम्ही तुटलेला फुटलेला असेल, नारळाला तडा गेलेला असेल तर तुम्ही या नवरात्रीच्या दिवसामध्ये एखादा कधीही तुम्ही मंगल कलशाची स्थापना जी आहे ती तुमच्या देवघरामध्ये करू शकता.
त्याचबरोबर बघा आणि कलशाची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. हळदी कुंकू हळद कुंकू स्वस्तिक काढायचं आहे. दो स्वस्तिकच्या दोन रेषा द्यायच्या आहेत, मधोमध ठिपके द्यायचे आहेत. त्यानंतर कलशामध्ये तुम्हाला नाणं, सुपारी हे टाकायचं आहे. त्यानंतर आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने ठेवून शे शेंडी वर करून नारळ तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर बघा उजव्या हाताला तुम्ही ठेवू शकता देवांच्या आणि तुमच्या डाव्या हाताला. त्या बघा नऊ दिवसासाठी तुमच्या देवघरामध्ये कलश आहेत. पण बघा या नऊ दिवसांसाठी फक्त आपल्याला कलश स्थापना करायची नाही, तर आपण कायमस्वरूपीसुद्धा आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकतो. कारण मंगल कलश हा आपल्या कुलदेवीचा आपल्याला आशीर्वाद असतो. त्यामुळे आवर्जून तुम्ही मंगल कलशाची स्थापना नसेल केली तर करा. त्यानंतर बघा मंगल कलशाला हळदी कुंकू अक्षता फुले वाहून तुम्हाला पूजा करायची. त्यानंतर बघा दररोज नित्यनेमाने तुम्हाला गणपती बाप्पाची आणि आई भवानीची आरती म्हणजे दुर्गे दुर्घट बारी तुझीविण संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी ही आरती तुम्हाला सकाळ संध्याकाळी तुमच्याकडे घटस्थापना होत असेल नसेल तरी देखील तुम्हाला ही आरती म्हणायचं आहे. तर बघा पहिल्या दिवसापासून ते अगदी शेवटच्या दिवसापर्यंत बारा तारखेपर्यंत तुम्हाला आरत्या म्हणायच्या आहेत. हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून बाप्पांची कुलदेवीची आरती म्हणायची आहे, पूजा कराय हळद कुंकू वाहून पूजा करायची. जे दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करत असतात त्यांच्यासाठी बघा देवघरापुढे बसूनच तुम्हाला आसनावरती, पाटावरती किंवा चौरंगावरती ग्रंथ ठेवूनच दुर्गा सप्तशती ग्रंथाचं किंवा सिद्धकुंजिका स्तोत्र किंवा इतर तुम्ही कुठल्या ग्रंथाचं वाचन करणार असाल तर ते करायचं आहे. तुम्ही अखंड दिवा जर तेवत ठेवला असेल तर वाचन होईपर्यंत तो तसाच तेवत राहिला पाहिजे. तुम्ही जर अखंड दिवा ठेवत नसाल तरीसुद्धा देवघरातला दिवा जो आहे तो त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर तेल घाला, म्हणजे तुमचं जे वाचन आहे ते वाचन होईपर्यंत तो दिवा जो आहे तो तेवत राहील. बघा वाचन करत असताना मध्येच उठायचं नाही, बोलायचं नाही. बघा अगदी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं वाचन बघा कोणीही करू शकतं. तर या नऊ दिवसांमध्ये नऊ तुम्ही एक तरी पाठ आवर्जून करावा किंवा दररोज एक याप्रमाणे असे तुम्ही नऊ पाठ देखील करू शकता. सात दिवसामध्ये एक पाठ देखील करू शकतात. दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जर पाहिला नसेल तर तो नक्कीच जाऊन तुम्ही पाहू शकता. बघा या दिवसांमध्ये दुर्गा सप्तशती हा ग्रंथ इतका प्रभावी आहे आणि बघा देवीची जी आवडती सेवा आहे ती सगळ्यात आवडती सेवा ही दुर्गा सप्तशती ग्रंथाची आहे. त्यामुळे जमल्यास तुम्ही ही सेवा करायला विसरू नका. जरी शक्य होत नसेल तर इतर काही आपण सेवा करायला पाहिजे त्याबद्दलचे सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की बाकीच्या सेवा करणं जरी तुम्हाला शक्य नसेल तरी ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप तरी तुम्हाला दररोज एकशे आठ वेळा तरी कमीत कमी करायचा आहे. त्यामुळे बघा सकाळ संध्याकाळी शक्य असेल तर एक माळ जरी तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. मग याचबरोबर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं देखील पठण करू शकता. सकाळी एकदा करू शकता, संध्याकाळी एकदा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण जरी केलं तरीसुद्धा चालेल. बघा सिद्धकुंजिका स्तोत्र हे बघा दुर्गा सप्तशती ग्रंथाचं मंत्राचं रूपांतर आहे.
साक्षात बघा भगवान शंकरांनी माता पार्वतीसोबत केलेला संवाद हे मंत्र स्वरूपामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्रामध्ये दिलेले आहेत. तर बघा ह्यांचं सुद्धा वाचन तुम्ही करू शकता या नवरात्रीमध्ये. आवर्जून तुम्ही हे करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घराजवळ असलेल्या बघा देवी आईच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊन या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला देवी आईची ओटीसुद्धा भरायची. देवी आईची ओटी कशी भरायची याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तरीसुद्धा तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की तो व्हिडिओ पाहू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.